शिवसेना शिंदे गटाचे आमदार amol khatal यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या घटनेने राज्याच्या राजकारणात खळबळ माजली असतानाच आता ह्या प्रकरणाला अनपेक्षित कलाटणी मिळाली आहे. हल्ल्याचा आरोपी प्रसाद गुंजाळ याच्या आईने थेट आमदार खताळ यांच्यावरच आर्थिक फसवणूक तसेच मानसिक छळाचे गंभीर आरोप केले आहेत. हा हल्ला राजकीय षडयंत्र नसून वर्षभर सुरू असलेल्या मानसिक छळाचा आणि फसवणुकीचा हा संताप असल्याचा दावा त्यांनी केला आहे. या तक्रारीमुळे आतापर्यंत राजकीय हल्ल्याचा मानला गेलेला हा प्रकार वैयक्तिक आणि आर्थिक फसवणुकीच्या वादातून झाल्याचे समोर आले आहे. अनिता गुंजाळ यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की, आमदार खताळ यांनी त्यांच्या मुलाकडून कोरे चेक घेऊन त्याला धमकावले, ब्लॅकमेल केले आणि वारंवार पोलिसांच्या गाड्या पाठवून त्याचा मानसिक छळ केला. या त्रासाला कंटाळून प्रसादने आत्महत्येचाही विचार केला होता. अखेर या दबावातूनच त्याने हे टोकाचे पाऊल उचलल्याचा दावा प्रसादची आई अनिता गुंजाळ यांनी केलाय.
मी प्रसाद गुंजाळची आई बोलते. तर कालचा जो आपल्या sangamnerमध्ये अनर्थ घडलाय ना, तो घडणे मला माझ्या बुद्धीला ते माझा जरी मुलगा असला ते मला मान्यच नाहीये. ही गोष्ट घडायलाच नको पाहिजे होती. पण हे घडण्यामागे एक हेतू आहे, त्याचा हेतूचा विचार घेऊ मला आई म्हणून मला तो विचारणंच भाग आहे. हे कशामुळं झालं बुवा असं, हे प्रसादनी असे एक अनर्थ ह्यो कशामुळं घडला? तर माझा मुलगा शेअर मार्केटचं करत असताना amol khatal यांच्याशी चांगले नातेसंबंध होते. शेअर मार्केटचं करतोय माझा मुलगा, तर त्यांचं ते देवाणघेवाण वगैरे सगळं व्यवस्थित चालू होतं. तर नंतर मग थोडंसं त्यांचं काहीतरी खटके उडाले आणि त्यांचे चेकद्वारे सगळे म्हणजे कारभार व्यवस्थित चालले होते. तर मग कोरे चेक देणं, त्याच्या सह्या घेणं, हे सगळे त्यांनी करून घेतलं त्याच्याकडून. जोपर्यंत त्याचे सगळे त्याच्याकडून भेटत होतं तोपर्यंत प्रसाद हा खूप मुलगा चांगला आहे. आणि हे मग याला त्यांनी हे राजकीय लोकांनी हे राजकीय स्वरूप दिलं नाही पाहिजे ह्या गोष्टीला. ह्यो खाजगी विषय, हे राजकारण अजिबात आलंच नाही पाहिजे. राजकारण जर आलं तर माझ्या मुलाला न्याय भेटणार नाही. तर मला एक सांगायचं आहे का, हे इतका अनर्थ घडलाय की या मुलगा माझा एकदम म्हणजे डिप्रेशन जाण्याच्या वेळेत आलाय, आत्महत्या करू राहिला. मी त्याला त्याच्यातून सावरते. तर मी त्याला जमीन दिली एक एकर नावावर करून, त्यांनी ती जमीन विकून त्यांचं पूर्ण केले. आणि पूर्ण करून हे खताळ, amol khatal यांचे दोघांचे इतके संबंध चांगले, ते डायरेक्ट छोटा भाऊ म्हणून मानायचे प्रसादला. आणि एवढं म्हणजे एवढं बी त्याच्या घडून सुद्धा तो प्रसाद म्हणजे सगळं त्यांना amol khatalशी हे आधी त्यांनी हे करून बघितलं की का आपण हे सोल्युशन काढू याच्यातून. पण ते amol khatal डायरेक्ट बोलले का गल्लीतले भांडणं हे गल्लीतच मिटले पाहिजे ना, आता माझ्यापर्यंत आणू नको. आणि हे कधी झालं, हे त्यांचे रिलेक्शन कधी होते, आपले amol khatal ज्या पदावर आता त्यांची सत्ता आहे ना, तर ते आधीच त्यांचे हे होतं, सत्ता नसतानाच रिलेक्शन आहे त्यांचे. तर आता हे अमोल भाऊ सत्तेवर आले आणि मग त्यांनी आधीच हे मुलाची काय हे त्यांनी ते नीट सरळ करून द्यायला पाहिजे ना, त्यांनी अजिबात सरळ नाही केलं. आणि मग हे त्यांनी हे अनर्थ घडलाच नव्हता पाहिजे, पण हे घडून गेला ना, मग हे त्याला शेवटचं टोक उचलावं लागलं. तर मग आता याला न्याय भेटलाच पाहिजे ही माझी विनंती. आणि हे मला सिद्ध करायला माझ्याकडे पूर्ण हे तर पुरावे, हे पुरावे दाखवणार आहे मी, सगळे सिद्ध करूनच दाखवणार आहे यांना. आणि याला राजकीय स्वरूप अजिबात दिलं नाही पाहिजे. मला न्यायच, माझ्या मुलाला न्यायच भेटला पाहिजे. मला या मुलाला मला बाहेरच काढायचं याच्यातून, न्याय मला भेटलाच पाहिजे. तर हे अमोल खताळांच्या कार्यालयाला प्रसाद असे 10 चक्रा मारल्या, पण हे अमोलनी खताळ यांनी हे सोल्युशनच काढलं नाही याच्यावर. आणि हे बाकीचे आपले राजकीय नेते विखे भाऊ, राधाकृष्ण विखे, थोरात साहेब, सगळ्या कार्यालयाला तो भेट देऊन आला, परंतु कोणी त्याला साथच दिली नाही. तर मग ह्या गोष्टीला हे सगळे दोषी हे लोक जे साथ देऊ नाही राहिले हे आपले जानकर लोक, तर मग मला याच्या दोषी ठरवायचे हे लोकांना. आणि तर मग याला न्याय मिळण्यासाठी माझ्याकडे सगळे कागदपत्रे पत्र आहे, तर मग याला न्याय भेटलाच पाहिजे. माझ्या मुलाला न्याय हा भेटण्याची फार अत्यंत गरज आहे. मला तुम्हाला हात जोडून विनंती करते, माझ्या मुलाला न्याय भेटलाच पाहिजे.
हे सगळे आरोप कागदपत्रांसह सादर केल्याने या प्रकरणातील गुंतागुंत अधिक वाढली आहे. आता पोलिसांसमोर खऱ्या परिस्थितीचा तपास करण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. या नव्या खुलाशामुळे sangamnerच्या राजकारणात हडकंप होण्याची शक्यता आहे. याविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.